प्रभाग क्रमांक दोन मित्रनगर दहिटणे शेळगी भागातील अतिवृष्टीच्या परिस्थितीची माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी पाहणी केली.
बुधवारी रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळं स्थानिक नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात गैरसोय निर्माण झाली. प्रभाग क्रमांक दोन मित्रनगर दहिटणे शेळगी भागात अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली. नागरिकांच्या अडचणी समजताच माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी तात्काळ प्रतिसाद देत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासमवेत घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक ज्ञानेश्वर कारभारी, माजी नगरसेवक शंकर शिंदे, माजी नगरसेवक नारायण बनसोडे यांची उपस्थिती होती. घरांमध्ये शिरलेलं पाणी तातडीनं बाहेर काढण्यासाठी उपाययोजना सुरू करण्यात आल्या. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाला आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. भविष्यात अशी समस्या उद्भवू नये यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.